रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना काही अंत. स्वप्नात आले माझ्या श्री swami samarth, Shri swami samarth. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. अरे कोण म्हणतं की स्वामी दिसत नाहीत? जेव्हा कोणीच दिसत नाही, कुठूनच मदत मिळत नाही, तेव्हा स्वामी माऊलीच तर दिसतात सगळ्यात आधी. श्री swami samarth, जय जय swami samarth. मित्रांनो, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर साक्षात स्वामी माऊलींनी तुमच्या समोर हा दिव्य रूपी संदेश पाठवला आहे. त्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भौतिक जग दुःखमय आणि क्षणभंगूर आहे हे सत्य जाणणारे लोक पुन्हा या जगात परत येत नाही. अशा लोकांना महात्मांना अर्थात महात्मे म्हणून ओळखले जाते. भगवान श्रीकृष्ण अशा महात्म्यांना स्वतःच्या धामामध्ये स्थान देतात, कारण त्यांनी शुद्ध भक्तीचा स्तर प्राप्त करून दुःखमय जगाच्या पलीकडे जाण्याइतकी प्राप-, पात्रता प्राप्त केलेली असते. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितले आहे की अधिक श्रेष्ठ अधिकारी व्यक्ती कोण असू शकतो. मुख्य तत्व असे आहे की आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याकरिता मनुष्याने श्रीकृष्णांची सेवा करण्यास्तव आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी या प्राकृत जगातील प्रत्येक वस्तूचा उपयोग केला आहे, तर त्याला या प्राकृत जगाकडे नकारात्मक दृष्टीनेच पाहावे लागेल. मनुष्याने या भौतिक जगतांमध्ये चिरंतन आनंद प्राप्तीची किंवा आंतरिक इच्छांची तृप्ती होण्याची कोणतीही आशा न बाळगणेच योग्य. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, रजोगुणातील उत्पन्न झालेला हा कामच संपूर्ण जगताचा सर्वभक्षक महापापी शत्रू आहे. वर्तमान काळात सर्वत्र प्रचलित असणाऱ्या विषयी प्रेमास वैदिक भाषेमध्ये प्रतिशब्द नाही. काम या शब्दाचा अर्थ भौतिक कामना किंवा वासना असा आहे, परंतु वेदांनुसार खरा प्रेमाचा अर्थ प्रेमा या शब्दाद्वारे व्यक्त करण्यात आलेला आहे. प्रेमा म्हणजे एकमेव भगवंताविषयीचेच प्रेम. भगवंताविषयी प्रेम हेच खरे प्रेम आहे आणि इतरत्र कोठेही खरे प्रेम अस्तित्वात असण्याची शक्यता नाही. अन्यथा बाकीकडे आढळणारे प्रेम म्हणजे कामवासना. या भौतिक प्रकृतीमध्ये मनुष्याच्या आणि मानवतेवर सर्व प्राणीमात्रांच्या कार्यांचा व जीवनाचा आधार आणि प्रेरणा कामवासना हीच असते. अखिल प्राणीमात्रांची कार्य स्त्री पुरुष या दोहोंमधील आकर्षणाने प्रदूषित झाली आहे.
त्यामुळे मित्रांनो, भगवंताच्या शरण जा. भगवान श्रीकृष्णांना शरण गेल्याने मनुष्या सर्वोच्च प्रेमास्पद व्यक्ती, प्रेम करण्यास सर्वथैव योग्य व्यक्ती अशी म्हटले जाते. त्यासाठी भगवंताचे नामस्मरण करा, भगवंताची भक्ती करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्हीही तुमच्या भगवंताला प्रेम करत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, काहीही झाले तरी भगवंताकडे तुम्ही आपले लक्ष केंद्रित करा. जगात कितीही काहीही मागितले तरी काहीही प्राप्त होणार नाही जोपर्यंत या ब्रह्मांड नायकाने मनावरती घेत नाही. त्यासाठी तुम्ही काहीही करू नका, काहीही मागू नका. एकच गोष्ट करा, आपले कर्म चांगले ठेवा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. अनेकानेक योनींमध्ये भ्रमण करून झाल्यानंतर हे मानवी जीवन प्राप्त झालेले असते. असे हे जीवन क्षणभंगूर असले तरी सर्वोच्च आणि शाश्वत लाभ प्राप्त करून देणारे आहे. म्हणून बुद्धिमान आणि धीर मनुष्याने आपले जीवन कार्य फलद्रूप करण्याचा त्वरेने प्रयत्न करावा आणि पुन्हा मृत्यू येण्यापूर्वीच जीवनाचा सर्वोच्च लाभ प्राप्त करून घ्यावा. त्याने सर्व काळी आणि सर्व परिस्थितीत असणारी इंद्रिय तृप्ती वर्ज्य करावी. आपण व्यर्थ भौतिक सुपो सुखोपभोगांच्या पाठीमागे लागून किंवा दुसऱ्यांच्या शब्दात केवळ आहार, निद्रा, भय ही कार्य करण्यात आपला दुर्लभ मानवी जीवनाचा दुरुपयोग करतो. शरीर आणि मन यापासून पूर्णतः भिन्न असणाऱ्या आत्म्यास आपण क्वचितच खाद्य देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी तुम्ही एकच गोष्ट करा, भगवंताचे नामस्मरण. भगवंताचे नामस्मरण केले की सर्व काही प्राप्त होते. उठा, जागृत व्हा आणि स्वतःस प्राप्त झालेल्या मानवी देहरूपी वरदानाचे महत्त्व समजून घ्या. आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग तलवारीच्या धारेप्रमाणे अतिशय अवघड आहे. जे लोक ज्यावेळी एकीकडे ऐतिहासिक विस्मृतीच्या गर्भाशयात होते, त्याच वेळी भारतातील तपस्वी ऋषींनी स्वतःचे आत्मस्वरूप जाणून घेण्यात येईल अशी निराळी आणि उदात्त संस्कृती विकसित केली आहे. त्यामुळे तुम्ही हे सुख उपभोगत बसू नका, हे क्षणिक सुख आहे. तुम्हाला दीर्घकाळ सुख पाहिजे असेल तर बुद्धिमान आणि अधिकृत आध्यात्मिक गुरुचा आश्रय घ्या. सर्वप्रथम त्यांना शरण जा.
जिज्ञासा आणि सेवावृत्तीद्वारे त्यांच्याकडून ज्ञानप्राप्ती करून घ्या, कारण ज्ञानाने प्रबुद्ध आपल्याला दिव्य गुरु करत असतो आणि परम सत्याचा साक्षात्कार होत असतो. मित्रांनो, जर सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. एखाद्या रोगी मनुष्याला वाटावे तसे हे आहे. त्याला वाटते माझा रोग चालू राहील आणि त्याच वेळी मी बराही होईल. मात्र असे वाटणे ही स्पष्ट विसंगती आहे. जीवनाविषयी प्रामाणिक असणाऱ्या मनुष्याने सर्वप्रथम त्या संदर्भातील ज्ञान प्राप्त केले पाहिजे. केवळ काही मिनिटांच्या प्रवचनाने, ध्यान साधनेने मनुष्यास आध्यात्मिक जीवन समजून घेणे शक्य नाही. त्यासाठी तुम्ही ध्यान करत राहा, भगवंताचे नामस्मरण करत राहा. भगवंताचे नामस्मरण जर तुम्ही केले तर तुम्हाला सर्व काही प्राप्त होणार आहे. होय, कारण भगवंत आज तुम्हाला साक्षात्कार देणार आहे. तुमच्या वाईट सवयी सोडून श्री कृष्ण नामाचा जप तुम्ही करा. तुमची इच्छा असल्यास तुम्हाला सर्व काही प्राप्त होणार आहे, कारण भगवान तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.